आज आपण तयार करणार आहोत मोड आलेल्या हिरव्या मुगापासून मस्त असा पौष्टिक नाश्ता. मोड आलेल्या हिरव्या मुगामध्ये प्रोटीन भरपूर असतं, त्यामुळे प्रोटीनने भरपूर असा हा नाश्ता तयार होणार आहे. वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये हे मोड आलेले मूग जे आहेत ते आपण काढून घेतलेले आहेत. मेजरिंग कपने बघितलं तर दीड कप मूग आहेत. यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्यात, चार हिरवी मिरची मी तोडून घेतलेली आहे, एक इंच आलं बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. देठासकट मी इथे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. यानंतर यामध्ये थोडंसं आपल्याला पाणीसुद्धा घालायचं आहे. तर इथे दोन ते तीन चमचे मी पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही आहे आणि हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे ही पेस्ट मी तयार केलेली आहे, थोडीशी जाडच ठेवलेली आहे. हे सर्व आपण काढून घेऊया. यानंतर ह्यामध्ये लागेल इतकं गव्हाचं पीठ आपण घालणार आहोत. तर इथे मी साधारण दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत बेसन. तर इथे मी दोन मोठे चमचे बेसन वापरणार आहे. यानंतर चवीनुसार ह्यामध्ये आपण मीठ घालूया. एक पाव चमचा मी यामध्ये हिंग घातलेला आहे. धणा पावडर घेतलेली आहे एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर आणि पाव चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे आणि हाताने थोडासा मळून घेतलेला आहे. यामध्येच आता मी घालणार आहे लोणच्याचं सार. तर इथे मी माझ्याकडे आंबट गोड असं लोणचं आहे, त्याचा सार मी इथे घातलेला आहे. आता हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर लोणच्याचं सार नसेल तर नाही घातला तरी पण चालेल. थोडासा चटपटीतपणा आणि वेगळा स्वाद येण्यासाठी इथे मी लोणच्याचा सार घेतलेला आहे दीड चमचा. यानंतर एकदम बारीक चिरलेला कांदा ह्यामध्ये घालायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे सर्व आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चांगलं मळून मळून घ्यायचं आणि आपल्याला ह्याचं एक पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इथे जर तुमचं मिश्रण खूप कडक झालं तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता आणि सैल असेल तर मग थोडंसं पीठ ह्यामध्ये अजून घालू शकता. हे पीठ आपण विश्रांतीसाठी ठेवून द्या दहा ते पंधरा मिनटं. तोपर्यंत आपण इथे एक रायता तयार करणार आहोत. इथे मी दही घेतलेली आहे, दही चांगली फेटून घ्यायची. यामध्येच मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे दोन चमचे, दोन चमचे बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि हे चांगलं एकत्र करून घ्यायचं. यामध्येच मी काळं मीठ घातलेलं आहे थोडंसं चवीनुसार आणि हे सर्व मस्त एकत्र करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपले दहा पंधरा मिनटं झालेले आहेत आणि पीठ बघा मस्त असं फुलून आलेलं आहे आणि सॉफ्ट तयार झालेलं आहे. पुन्हा एकदा मळून घ्यायचं व्यवस्थित आणि त्यानंतर आपल्याला जितकं पीठ लागेल त्याचा एक गोळा आपण इथे काढून घेणार आहोत आणि बाकीचं पीठ जे आहे ते आपण झाकून ठेवूया.
तर हा गोळा मी मस्त चांगला गोल करून घेतलेला आहे. आता गव्हाचंच सुकं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हा गोळा जो आहे तो घोळवून घेतलेला आहे आणि एक छोटी चपाती आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. आता यावर तेल घालायचं आहे. तेल चांगलं पसरवून घ्यायचं, वरून थोडंसं सुकं पीठ घालायचं, त्यानंतर अशी घडी करायची. पुन्हा इथे आपल्याला तेल लावायचं आहे वरून आणि थोडंसं सुकं पीठ घालायचं आणि त्रिकोणी घडी तयार करून घ्यायची आणि ह्याचा आपल्याला आता पराठा तयार करून घ्यायचा आहे. तर पराठा जास्त पातळीने आणि जास्त जाडीने असा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही त्रिकोणी तयार करून घेऊ शकता किंवा गोलही तयार करून घेऊ शकता, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही पराठा तयार करून घेऊ शकता. तर इथे मी आता हा गोल पराठा तयार करून घेतलेला आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असा हा पराठा तयार झालेला आहे. तर हा मस्त असा हेल्दी नाश्ता आज आपला तयार झालेला आहे. तवा इथे गरम करायला ठेवला, तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता हा पराठा जो आहे तो मध्यम आचेवर आपण शेकून घेणार आहोत. घरच्याच साहित्यात झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे किंवा तुम्ही जेवणासाठी पण तयार करू शकता किंवा मुलांना टिफिनला देऊ शकता. शिवाय पौष्टिक आहे. मस्त आपण भरपूर यामध्ये मसाले घातले त्यामुळे हा मस्त मसालेदार आहे, तिखट नाही आहे पण एकदम चटपटीत स्वादिष्ट असा हा पराठा आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. खरपूस याला शेकून घ्यायचं आहे बघा, असं मस्त दाबत दाबत ह्याला आपण शेकून घेतलेलं आहे. आणि आता बघा हा पराठा जो आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. अगदी बघूनच खावासा वाटतो, इतका मस्त हा पराठा तयार झालेला आहे. आज मस्त tadkawalaRaita तयार केलेला आहे, त्यासोबत हा पराठा खाऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.